जयराम पंढरीनाथ भगत यांच्या पंच्याहत्तरव्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त हार्मनी फाउंडेशन नेरळ आणि संकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, मोफत चष्मा वाटप, शुश्रूषा हार्ट केअर सेंटर आणि मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं मोफत हृदयरोग तपासणी. शनिवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत रखुमाई निवास, भिवपुरी रोड स्टेशनजवळ, चिंचवली, कर्जत येथे. आयोजक श्री राजेश जयराम भगत, माजी भाजप तालुकाध्यक्ष कर्जत, सौ सुप्रिया राजेश भगत, माजी उपसरपंच, चिंचवली ग्रामपंचायत.
माथेरानच्या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी वॉटरफॉलवर जात असाल तर जरा सावध राहा. तुमचा महागडा मोबाईल, पर्स, पैसे, इतर मौल्यवान वस्तू आणि अगदी तुमचे वाहनही चोरीला जाऊ शकते. कर्जत तालुक्यातील पर्यटन स्थळी गेल्या काही काळात मोबाईल आणि दुचाकी चोरीचे प्रकार सतत समोर येत असून पुन्हा एक घटना उघडकीस आली आहे. कल्याण येथून माथेरान येथे फिर पर्यटनासाठी आलेल्या तरुणाच्या स्कूटीच्या डिकीत ठेवलेले तीन मोबाईल अज्ञात चोरट्यांनी लंपास केलेत. या प्रकरणी नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पीडित तरुण प्रवीण भालचंद्र राठोड आपल्या मित्रांसोबत माथेरान घाटातील वॉटरफॉल रेल्वे स्थानकाजवळील वॉटरफॉल परिसरात गेला होता. स्कूटी पार्क करून मोबाईल सुरक्षिततेच्या दृष्टीने डिकीत ठेवून ते वॉटरफॉलचा आनंद घेण्यासाठी निघाले. परंतु परतीचा दुपारचा तीन वाजण्याचा सुमारास तीन मोबाईल चोरीला गेल्याचे निदर्शनास आले. यात ॲपल आयफोन सुमारे पन्नास हजारापेक्षा अधिक किमतीचा मोबाईल तसेच वेगवेगळ्या कंपनीचे असे एकूण एक लाख रुपये किमतीचे मोबाईल अज्ञातांनी चोरून नेलेत. त्यामुळे या घटनेने पुन्हा एकदा पर्यटन स्थळी मौजमजा करण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न उभा राहिला आहे. त्याचबरोबर किमती वस्तू देखील चोरी होऊ लागलेत. पार्क केलेल्या वाहनातून मोबाईल चोरी करणे म्हणजे शातीर चोर समजला जातोय. एकूणच मागील काही आठवड्यातच कर्जत आणि माथेरान परिसरात पर्यटकांचे मोबाईल, वाहन आणि पर्स चोरीला गेल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. दर रविवार आणि विकेंडला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक गर्दी करत असतात आणि त्याचाच फायदा घेत चोरटे सक्रिय झालेत. या पार्श्वभूमीवर स्थानिक प्रशासन व पोलीस यंत्रणेसमोर चोरांच्या प्रकरणांना लगाम घालण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. नेरळ पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी चोरट्यांच्या मुसक्या कधी आवळल्या जातील याकडे पर्यटकांचे लक्ष लागून राहिले आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. भिवंडी textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.